आपला परिचय करून द्यायचा मॅम.
मी पुण्यातून आहे.
Yes.
माझं वजन वाढलं त्याच्यामुळे जॉईन झाले.
येस मॅडम, आपले ग्रेट कोच कोण आहेत मॅडम?
माझे कोच शीतल मॅडम आहेत. अच्छा, ज्या आज
Yes, Sheetal Kusalkar madam आणि कुसळकर सर.
हा, येस.
येस, ग्रेट कोच आहे मॅडम. आणि त्यांनी आज आपण वर्कआउट किती दिवसापासून जॉईन आहात मॅडम?
तसं खूप दिवसापासून आहे, पण जॉईन आजपासून स्टार्टिंग केलेलं आहे. जे महिला दिनानिमित्त जे केलं होतं वर्कआउट त्या दिवशी एक आणि आता आजपासून स्टार्टिंग केलं.
Yes madam. आणि मॅडम, आपण वाढलेल्या वजनामुळे या रॉयल फिटनेस परिवारात ते जोडले, तर त्यासाठी आपण काही प्रयत्न केला होता मॅडम?
हो, चालणे वगैरे आणि लिंबू पाणी वगैरे चालू केलं होतं, पण त्याचं काय एवढा रिझल्ट नाही आला. नंतर भावाच्या रेफरन्सनं सरांची ओळख ते होते, त्याच्यामुळे मला हा रॉयल फिटनेसला जॉईन झाले.
तर मॅडम, आपण जो लिंबू पाणी पित होतात, तर हा किती दिवसापासून आपण प्रयत्न करत होतात?
मला 2-3 वर्षापासून हा त्रास आहे, वजन वाढलं त्याच्यामुळे. म्हणजे 2 वर्षापासून पित होते आणि वॉकिंग वगैरे, पण त्याचा काही रिझल्टच आला नाही.
येस, तर मॅडम, आपण 2 वर्षापासून प्रयत्न करताय, तो प्रयत्न आपण स्वतःहून करताय, त्यासाठी आपल्याला कोचचं मार्गदर्शन आवश्यक आहे. आत्ताच पाहिलेलं आहे आपण, आपले जे ग्रेट कोच आहेत शीतल मॅडम आणि कुसळकर सर, त्यांनी जे केलंय तेच आपण पहिलं फंडा वापरत होतात. त्यांनी आज या फॅमिलीशी जोडून 2.5 ते 3 वर्ष होत आहेत आणि त्यांच्यामध्ये आपण बदल पाहिलेला आहे. काय वाटतं मॅडम त्यांना पाहिल्यानंतर आपल्याला? आपण तर त्यांच्याशी आज वर्कआउट पाहिलेला आहे त्यांचा, काय वाटतंय त्यांच्यामध्ये बदल झाला असं आपल्यामध्ये होईल असं वाटतंय मॅडम?
हो सर, नक्कीच. आणि मी बऱ्याच दिवसापासून मी युट्यूब वरती पण सरांचा आणि मॅडमचा व्हिडिओ आणि वर्कआउट पण पाहिला. त्याच्यानंतर मग आपण पण करू शकतो असं वाटलं, त्यामुळे मी वर्कआउट हे मला स्टार्ट करूया.
येस मॅडम, फक्त आपल्याला वाटल्यामुळे कुठलाही फरक पडत नसतो, त्यासाठी आपण स्वतः आपला टाइम द्यायचा आहे, 1 तास स्वतःसाठी द्यायचा आहे आणि त्यानंतर जो आपला 80% आहे सकस संतुलित आहार आणि त्यासोबतच आपल्या ग्रेट कोचचं मार्गदर्शन, हे सर्वात महत्वाचं आहे मॅडम. त्यासाठी आपण आपला आजच आपला रजिस्ट्रेशन करायचं आहे आणि आपण सकस संतुलित आहार घेताय मॅडम?
हो सर, आणि मी 15 दिवसापासून म्हणजे माझं धाडस झालं नाही, म्हणजे की वर्कआउट असं ऑनलाईन हे करायचं. मी युट्यूब वरती भरपूर दिवस केलं, म्हणजे आपल्याला जमतंय का नाही. नंतर म्हणलं आजपासून आपण सुरुवात करूया.
केली.
येस मॅडम, खूप छान. आज आपण सुरुवात केली आणि आपल्या ग्रेट कोचच्या वर्कआउट पासूनच आपण सुरुवात केली, त्याबद्दल आपले खूप खूप अभिनंदन.
मी YouTubeवरती
आणि असं काही नसतंच मॅडम, ही रॉयल फिटनेस परिवार फॅमिली ही पूर्ण ऑल इंडिया मधून चालते आणि जो तो इथं पूर्ण आलेला आहे स्वतःच मध्ये बदल करण्यासाठी.
thank
त्यासाठी आपण आपला कॅमेरा ऑन ठेवायचा आहे. फक्त आपले ग्रेट कोच पाहतात की आपण काय करतोय. त्यांनी आपली जर कुठे स्टेप चुकत असेल तर ते आपल्याला मार्गदर्शन करतात. आपण कुठलाही मनामध्ये संकोच बाळगायचा नाही आणि प्रॉपर असा वर्कआउट करायचा आहे. त्यासोबतच आपलं सकस संतुलित आहार घ्यायचा आहे आणि रिझल्ट हा 100% येईलच. त्यासाठी आपले ग्रेट कोच आपल्याला मार्गदर्शन करतील आणि आपण आपलं सकस संतुलित आहार घ्यायचा आहे मॅडम.
you.
येस, आणि आपण
हो आणि सर, मी YouTubeवरती सर्च करून आणि नंतर मी सकस आहार पण घेते सर. त्याच्यात मला 15 दिवसात 2 किलो वजन कमी झालेलं आहे सर.
येस मॅडम, युट्यूब आणि आपल्या लाईव्ह वर्कआउट मध्ये खूप सारा फरक असतो. आज काय वाटतं मॅडम, आपण युट्यूब मध्ये आज वर्कआउट केलाय आपण?
YouTubeवरती नाही सर, ऑनलाईन जास्त आहे तसं ते केलं.
ऑनलाईन केलाय.
फ्रेश वाटलं.
तर आपण बरेच दिवसापासून, येस मॅडम, आपण बरेच दिवसापासून युट्यूब वरती पाहून करत होतात आणि आज लाईव्ह करतात, तर यामध्ये काय फरक जाणवतोय मॅडम आपल्याला?
फ्रेश वाटतं आणि आपण YouTubeवरती कसं थोडंसं थांबतो, पण ह्याच्यामध्ये चांगलं फ्रेश वाटतं. सगळ्यांचा अनुभव पण शेअर करतात, ते पण छान वाटतं.
येस, तर त्यासाठीच म्हणतोय मॅडम की आम्ही लाईव्ह वर्कआउट वरती या. आपण आज 1000 ते 1200 लोकांसोबत वर्कआउट करतोय आणि जो युट्यूब वरती करतोय आपण तो फक्त एकटा करतोय आणि तिथं कुठलाही बदल दिसत नाहीये. त्यासाठी आपण लाईव्ह वर्कआउट करायचा आहे आणि स्वतः आपण आपला कॅमेरा ऑन ठेवायचा आहे. आपल्याला कुठली शंका वाटली तर आपण आपल्या ग्रेट कोचची मार्गदर्शन घ्यायचं आहे आणि या आहाराबद्दल कुठलाही संकोच ठेवायचा नाही. खूप साऱ्या लोकांमध्ये बदल झालेला आहे, आपल्या ग्रेट कोच मध्ये बदल झालेला आहे, ते स्वतः अनुभवातून सांगतात. त्यासाठी आपण त्यांचं मार्गदर्शन घ्यायचं आहे मॅडम.
हो सर, ओके.
येस, आणि खूप छान वाटलं मॅडम आपल्याला बोलून. आणि आपण आज आपला मनातील पूर्ण मरगळ जी होती ती काढलेली आहे. उद्यापासून आपण कॅमेरा ऑन ठेवून वर्कआउट करायचं आहे.
हो.
खूप खूप शुभेच्छा मॅडम पुढील जर्नी.
हो.